नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे बंगालच्या उपसागरात दक्षिणेला वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी आता अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे महाराष्ट्रात विदर्भाच्या दिशेने थोडं ढगाळ वातावरण आहे डब्ल्यू डीनचा प्रभाव बऱ्यापैकी आता कमी झाला आहे स्कायमेटने आज तेरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे प्रत्यक्षात काय पावसाची परिस्थिती निर्माण होते आपण बघणार आहोत चौदा तारखेला देखील स्कायमेटचा अंदाज महाराष्ट्रातील पावसासंदर्भात कायम आहे पंधरा तारखेलाही स्कायमेटने महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे त्यामुळे पावसाचं तरुण पुढे सातत्याने चालू राहील सोळा तारखेला हे वातावरण थोडं दक्षिणेला सरकू शकतं विदर्भातून त्याचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे जवळपास सतरा तारखेपर्यंत हे पावसाळं वातोरण राहणार आहे बंगाल उपसागराच्या दक्षिणेला तयार झालेल्या वादळी परिस्थिती काही अंशाने केरळच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे अठरा तारखेनंतर मात्र हे वातावरण कमजोर होईल एकवीस तारखेला अंदमान बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्रात विकसित होण्याची शक्यता आहे या मॉडेलमध्ये आपण केवळ ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बरोबर मानतो कारण सध्या तरी जे एफ एस मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात जुळताना दिसत नाही आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने आज फारसं पावसाळ्या तरुण दाखवलेलं नाही दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळ्यात तरुण तयार होईल असा अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू एफने चौदा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातच विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे पंधरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचं विरळ पावसाचं तरुण दाखवलं आहे फारसं पावसाळ्यात तरुण ई सी एम डब्ल्यूफने दाखवलेलं नाही आणि महाराष्ट्रात याच मॉडेलचा अंदाज जुळतो तरी देखील आपण पन साधारणपणे विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस राहील परंतु पावसात जोर कमी होताना दाखवला जातो आहे या मॉडेलने थोडं विदर्भ मराठवाडा असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता सोळा तारखेला दाखवली सतरा तारखेला रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सातारा सांगली भागात पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज दिला आहे अठरा तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत जाईल साधारण वीस एकवीस तारखेपासून अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल त्याच वेळेस केरळमध्ये पावसाचं क्षेत्र निर्माण होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने मात्र हे वादळी क्षेत्र भारताच्या विरुद्ध दिशेने सरकण्याचा सा अंदाज दिला आहे आणि असं झाल्यास मान्सूनच्या पुढील प्रगतीत अडथळा निर्माण होऊ शकतो या व्हर्जननुसार किंवा या मॉडेलनुसार आपण बघतो की ई सी एम डब्ल्यूचे ए आय एफ एस मॉडेलनुसार वातावरणात कसा बदल होत जाईल तो एकत्रित आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक वादळी परिस्थिती तयार होईल असा अंदाज आहे आणि ही वादळी परिस्थिती यापूर्वी विशाखापट्टणमकडे येताना दाखवण्यात आलेली होती आज मात्र ती ओरिसाच्या दिशेने पश्चिम बंगाल वगैरे भागात पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज देण्यात आला आहे आणि सुरुवातीला भूभागावर तरी अनुकूल वातावरण नसतं त्यामुळे भारताकडे फारसे ही वादळं सरकत नाहीत पूर्व भारतात सुरवातीला तरी हे सरकत असतात मात्र एकूणच मान्सूनसाठी पूरक वातावरण तयार होतं आहे या मॉडेलनुसार आपण बघतो थोडं अमरावती नागपूर भंडारा गोंदियाच्या दिशेने पावसाळी वातावरण आहे लातूरच्या दक्षिणनेही थोडं पावसाळी वातावरण दिसतंय अठरा तारखेपासून वाऱ्यांची दिशा बदलणार आहे त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभावही कमी होईल मान्सूनपूर्व सरींचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल आपण बघतो तर अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये वेगवान वारे अठरा एकोणीस तारखेला सुरू होणार आहेत आणि यातूनच बंगालच्या उपसागरात एक वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे ही सुरुवातीला तयार होणारी वादळी परिस्थिती कोणत्या दिशेने जाते हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे आपण बघतो की एक वादळी परिस्थिती आकार घेताना बंगालच्या उपसागरामध्ये दिसते आहे साधारणपणे हे पहिलं चक्रीवादळ असेल कमीदाब डिप्रेशन किंवा चक्रीवादळ अशी ही परिस्थिती असते आपण बघतो की वादळी परिस्थिती तयार होताना एक हजार हेक्टा पाचकलपेक्षा हवेचा दाब कमी व्हावा लागतो आणि आपण आता या ठिकाणी बघतो की जवळपास या ठिकाणी नऊशे सत्त्याण्णव हेक्टा पाचकल हवेचा दाब झाला आहे त्यानंतर एक हजार आणि नंतर एक हजार दोन अशा पद्धतीने यामध्ये बदल होऊ लागले आहेत तर साधारण वातावरणातला पहिला बदल आपल्याला बघायला मिळणार आहे पहिलं चक्रीवादळ तयार आहे तर याचा प्रभाव किती वाढतो यावर चक्री हे चक्रीवादळ होणार की डिप्रेशन हे ठरणार आहे सध्या तरी एक चक्रीवादळ जे पहिल्या स्वरूपाचं बंगालच्या उपसागरात तयार आहे जे मान्सूनच्या पूर्वसंध्येला तयार आहे सध्या वादळाची जागा बघता ती मान्सूनला ते पूरक ठरणार आहे दोन हजार चोवीसच्या यादीनुसार लैला हे चक्रीवादळ पहिल्यांदा तयार होणार आहे असा अंदाज आहे जर याचं चक्रीवादळात रूपांतर झालं तर पहिल्या चक्रीवादळाचे संकेत बंगालच्या उपसागरात आले असून याहून मान्सूनला पूरक स्थिती निर्माण होईल की मान्सून भरकटेल हे आपल्याला या ठिकाणी कळणार आहे परंतु पहिल्या अंदाजानुसार तरी मान्सूनला हे पूरक ठरणार आहे हे तापमान आज बऱ्याच अंशाने उतरलेलं आहे केवळ जळगाव जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस अंश सेल्शियस तापमानाची शक्यता आहे इतर तर तापमान घटलेलं आहे एकूणच पावसाचा प्रभाव जो महाराष्ट्रामध्ये तयार होणं अपेक्षित आहे ते सध्या तरी होताना दिसत नाही आहे मात्र पुढील कालावधीमध्ये सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर लातूर धाराशिवमध्येच पावसाची शक्यता आहे इतरत्र पाऊस होईल परंतु फार प्रभावी असण्याची शक्यता नाही म्हणजे पुढील दहा दिवसात केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये आजही पावसाची शक्यता असून मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असं वातावरण राहील नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना बीड अहमदनगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात सोलापूर सांगलीच्या काही भागात पावसाची शक्यता कायम आहे सोलापूर जिल्ह्यातही आज जोरदार क्षेत्र उशिरा असू शकतं चौदा तारखेलाही वातावरण राहील साधारण मराठवाड्याच्या बऱ्याच भागात म्हणजे बीड अहमदनगरच्या काही भागामध्ये परभणी नांदेड हिंगोलीच्या भागामध्ये लातूर धाराशिव सोलापूर सांगली सातारा पुणे भागात पावसाचा अंदाज कायम आहे पंधरा तारखेलाही विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस बहुतांश जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे परंतु एकूणच मोठं पावसाळी वातावरणाचे संकेत कमी झाले आहेत चौदा पंधराच्या तुलनेत सोळा तारखेला मराठवाड्यात किंवा पश्चिम विदर्भामध्ये पावसाळी क्षेत्र अधिक राहण्याची शक्यता आहे कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सतरा तारखेला पावसाची हजेरी लागेल आणि हा प्रभाव जवळपास पुण्यापर्यंत असणार आहे म्हणजे सातारा सांगली पुणे कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात सतरा तारखेला पाऊस असणार आहे अठरा तारखेपासून मात्र वातावरणात बदल होतोय महाराष्ट्रातील पाऊस केवळ पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित राहील महाराष्ट्रातील इतरत्र पावसाचा प्रभाव कमी होईल वीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव अधिक कमी होईल या मॉडेलने बावीस तारखेलाही म्हणजे जवळपास अठरा ते बावीस अशी पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात पहिलं वादळी परिस्थिती तयार होते सुरुवातीच्या वादळी परिस्थिती ह्या म्यानमार किंवा पूर्व भारताच्या दिशेने जातात आणि हीही सिस्टम त्याच दिशेने जाण्याची शक्यता असल्यामुळे भारतावर याचा लगेचच मोठा परिणाम होणार नाही आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद জয় হিন্দ জয় মহারাষ্ট্র জয় বড়েরাচ